श्री स्वामी समर्थ. भक्त हो, सध्या श्रावण मास चालू झालेला आहे. श्रावण मास विशेष आज मी तुम्हाला हरतालिका व्रतकथा सांगणार आहे. हरतालिका व्रताचे देवी देवता माता पार्वती व भगवान शिवशंकर म्हणजेच महादेव आहेत. पार्वती ही शिवाची म्हणजेच महादेव यांची पत्नी आहे आणि खूप पतिव्रता सुद्धा आहे. जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून माता पार्वतीने खूप तप केले होते, कडक व्रतही केले होते आणि त्याच व्रताला भक्त हो हरतालिका व्रत असे म्हणतात. हेच व्रत करून माता पार्वतीने शंकरास वरले म्हणजे पती बनविले. पण पार्वतीचे वडील दक्षराज यांना हे अजिबात आवडले नाही. त्यानंतर दक्षराजाने महायज्ञ याग सतारा नावाचा यज्ञ आरंभ केला व या यज्ञाच्या कार्यक्रमास मात्र त्यांनी स्वतःच्या मुलीला आणि जावयाला बोलवले नाही, म्हणजेच शिवपार्वती यांना आमंत्रण दिले नाही. वेद आणि शेष ज्याचे स्तुती करतात व ब्रह्मा विष्णू ज्यांना वंदन करतात अशा शिवजगत्म्याला देवांचा देव महादेव यांचा महिमा जाणून न घेता दक्षराज शिवाची निंदा करीत असे. दक्षराजा शिवाला म्हणजेच महादेवांना देव मानत नव्हते. आपल्या आई वडिलांनी महायज्ञ याग सतारा सुरू केला. त्या पूजेला सर्व देवांना बोलविले, परंतु माझा पती महादेव यास व मला बोलविले नाही. म्हणून माता पार्वतीला खूप दुःख झाले व मनाची समजूत काढत होती की आपल्याला आमंत्रण द्यायचे विसरले असतील, आमंत्रण घेऊन येतील अशा आशेने कैलास पर्वतावर आतुरतेने वाट देखील बघत होती. नंतर पार्वती महादेवांना म्हणाली, हे देवा, माझे वडील यांनी महायज्ञासाठी आपल्याला आमंत्रण देण्यास विसरले, मात्र मला तिथे जायला हवे. पार्वतीचे बोलणे ऐकून महादेव म्हणाले, हे गौरी, तू तिथे जाऊ नकोस. हे अर्धांगिनी, तुझा पिता माझा द्वेष करतात, तू तिथे मुळीच जाऊ नकोस आणि तू जर का तिथे गेलीस तर तुझे वडील तुझा अपमान करतील. शिव पार्वतीला हे सांगत असताना देवऋषी नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी शिव पार्वतीचे सगळे बोलणे ऐकून घेतले आणि ते पार्वतीला म्हणाली, हे देवी, वडिलांच्या घरी जायला मुलीने मान अपमान कधीही पाहू नये. नारदाचे हे बोलणे ऐकून पार्वतीने निश्चय केला व ती लगेचच दक्षराजांच्या महायज्ञाच्या ठिकाणी सोबतीला भूतगण घेऊन निघाली व नंदीवर बसून दक्षराजांच्या यज्ञ मंडपात आली. यज्ञ मंडपात सर्व देव आणि ऋषीमुनींना सन्मानाने बसविले होते. भवानी जगदंबा म्हणजेच पार्वतीला आलेले बघून सर्व देवलोक आणि ऋषीमुनी यांना खूप आनंद झाला. ते खूप प्रसन्न झाले व त्यांनी पार्वतीला वंदन केले. त्यानंतर नंदीवरून उतरून पार्वती पित्याकडे म्हणजेच दक्षराजांच्याकडे गेली, परंतु त्यांनी तिच्याकडे बघितले सुद्धा नाही.
जगतमाता पार्वतीने पिताच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले यज्ञाच्या धुराने पिताचे डोळे भरले म्हणून त्यांनी आपल्याकडे बघितले नसेल, म्हणून ती पुढे आपल्या बहिणीकडे गेली. त्या सर्व बहिणींना दक्षराजाने सन्मानित केले होते, परंतु त्या बहिणींनी सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही व काही तिच्यासोबत बोलल्यासुद्धा नाही. त्याचप्रमाणे आईसुद्धा तिच्यासोबत काहीच बोलली नाही. हे सगळे पाहून पार्वतीचे मन खूप दुःखद झाले. पार्वतीचे वडील तिच्याकडे बघून म्हणाले, ही कशाला आली इथे? हिला कोणी बोलावले? कन्या पार्वती आणि जावई शिव मला माझ्या डोळ्यासमोर नको आहेत. असे बोलून अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी पार्वतीचा अपमान तिच्या वडिलांनी केला. या अपमानाने त्या खूप क्रोधित झाल्या आणि या आदिमाया अर्पणा देवी पार्वती आकाशातून वीज अकस्मातपणे धर्तीवर पडली. त्याचप्रमाणे पार्वती यांनी या धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेतली व स्वतःला संपविले. पुढे हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुरसुंदरीने अवतार घेऊन ही आदिमाया अंबिका पार्वती हिमालय पर्वताची कन्या झाली. त्या एवढ्या सुंदर होत्या की पूर्ण ब्रह्मांडात त्यांच्यासारखी सुंदर कन्या नव्हती. अष्टविनायकाच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याचे नख याची सुद्धा सर नव्हती. तिच्या सुंदरतेचे वर्णन करण्याचा शोषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्य प्रतिमेत संपूर्ण सृष्टीचे वर्णन झाले होते. तिच्या कुंकवाच्या तेजापुढे सूर्याच्या लाल तांबेळी किरणे ही नम्र झाले होते. एवढी सुंदर हिमालय पर्वताची ही कन्या होती. पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरविले. आपली विश्वसुंदरी कन्या ही श्री विष्णूस द्यावी असे त्यांना नारद मुनी यांनी सुचविले. हिमालयाला वाटले की विष्णूच हा आपल्या मुलीसाठी योग्य वर आहे व त्याने पार्वतीला ही गोष्ट सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती म्हणजेच महादेव हेच माझे पती व्हावे ही माझी इच्छा आहे आणि तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत आणि मी त्यांच्याशीच लग्न करेन असे पार्वती म्हणाली. मी मनामनातून महादेवालाच आपले पती मानले असून मी त्यांनाच वरणार असे सांगून माता पार्वतीने आपल्या मैत्रिणीला सखीला घेऊन वनात म्हणजेच जंगलामध्ये निघून गेल्या. अरण्यात गेली असता पार्वतीने नदीकाठी शिवलिंगाची स्थापना केली व आपल्या मैत्रिणीला बरोबर घेऊन तिने वनात राहून शिवलिंगाची मनोभावे पूजा करून कडक उपवास करत शिवाची पूजा केली. कडक उपवास तपश्चर्या करू लागली. असे करता करता पार्वतीने पूर्ण बारा वर्षे महादेवांची तपश्चर्या केली, व्रत केले. हे व्रत करत असताना माता पार्वती जंगलातील पाने खात असे. त्यानंतर तिने नदीमध्ये असलेल्या वाळू पासून बनविलेल्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली व त्या दिवशी संपूर्ण दिवस कडक निर्जला उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयेचा तो दिवस होता.
पार्वतीची अशी भक्ती बघून शिवशंकर तिच्याजवळ ब्राह्मण भट बनून गेले आणि पार्वतीला म्हणाली, हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? त्यावर माता पार्वती म्हणाली, कैलासनाथ शिवशंकर सृष्टी निर्माता माझे पती व्हावे म्हणून मी हे उपवास आणि व्रत केले आहे. पार्वतीचे हे सर्व म्हणणे ऐकून भट म्हणाले, हे सुंदरी, तू तर हिमालयाची कन्या आहेस आणि तुझ्यासाठी विष्णू हेच योग्य वर आहे. श्री विष्णू सर्व गुण संपन्न आहेत, त्यालाच तू वर कर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण शंकर खूप क्रोधित आहे व तो वाघाची कातडी परिधान करतो, सर्पाला गळ्याभोवती ठेवतो आणि स्मशानात राहतो. त्याच्याबरोबर त्याच्यासोबत भूतगण राहतात. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून माता पार्वती खूप क्रोधित झाल्या आणि त्याला मग म्हणाल्या, हे शिवनंदिका, तू इथून चालता हो. तू शंकराची निंदा करतोस, मला तुझे तोंडसुद्धा बघायचे नाही आहे. तू भट आहेस म्हणून मी तुला तुझे बोलणे सर्व काही ऐकून घेतलं, नाहीतर मी तुला शिक्षा म्हणजे श्राप दिली असती. असे पार्वतीचे उद्गार ऐकून शिवशंकर प्रसन्न झाले. शिवशंकर हे खऱ्या रूपात पार्वतीसमोर आले व त्यांना बघताच पार्वतीने त्यांच्या जय जयकार, हे शिवचंद्र मोहिनी असा उद्गार करून त्यांचे चरण धरले व शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, हे पार्वती, तुला काय हवे आहे ते वर माग, मी ते तुला देईन. हे ऐकून माता पार्वतीने शंकराला म्हणाली, हे जगदीश्वरा, तुझी अर्धांगिनी मला होऊ दे, मला तुमची अर्धांगिनी बनवा, असे वर पार्वतीने शंकरास मागितले असता शंकराने तथास्तु म्हणून माता पार्वतीला आशीर्वाद दिला, त्यांना वर दिले. त्यानंतर पार्वती आपल्या पिताच्या सदनात गेली. त्यानंतर सप्तऋषींनी शिवाला हिमाचलयावर पाठविले आणि हिमालयाने शंकराच्या आदराने पूजन केले आणि खरोखर शिव व भवानी म्हणजेच पार्वती यांचा जोडा शोभणारा व अनुरूप आहे असे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले व त्यांना ते पटले. शिवपार्वतीचे त्यांनी लग्न लावून दिले. अशी ही पुराणागत हरतालिका व्रताची कथा आहे. एकदा शिव आणि पार्वती हिमालयावर बसले होते, तेव्हा पार्वतीने महादेवाला विचारले, हे प्रभुनाथ, सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ वन कोणते आहे? सर्वश्रेष्ठ व्रत कोणते आहे सांगाल का बरं? त्यावर शिव म्हणाले, हे पार्वती, सर्वात श्रेष्ठ हरतालिका हे व्रत आहे. याच व्रतामुळे तुझे मनोरथ इच्छा पूर्ण झाली व तू माझी अर्धांगिनी स्वामिनी झालीस. तुझ्याप्रमाणे जे कोणी हे व्रत करेल, या व्रताची मनोभावे आराधना करेल, त्यांचीही मनोरथ पूर्ण होईल. ज्या सुवासिनी हे व्रत पूर्ण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल, त्यांना संपत्ती संतती प्राप्त होईल, जीवन सुखी व आनंदी होईल असे महादेवाने पार्वतीस सांगितले. अशी ही हरतालिका व्रताची कथा आहे आणि इथेच भक्त हो ही कथा पूर्ण झाली आहे. भक्त हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मनापासून सर्वांना धन्यवाद.